वर्षातील सगळ्यात महत्त्वाची पौर्णिमा म्हणजे अर्थातच आषाढ पौर्णिमा. हीच पौर्णिमा गुरुपौर्णिमा देखील ओळखली जाते आणि वर्षावासाचा पहिला दिवस म्हणून सुद्धा ओळखली जाते. याच दिवसामध्ये बौद्ध धर्मातील पवित्र वर्षावासाला सुरुवात होते. आज आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आषाढ पौर्णिमेचं नेमकं महत्त्व काय आहे. ही पौर्णिमा जुलै महिन्यात येते. ही पौर्णिमा बौद्ध धर्मात पुढील गोष्टींसाठी महत्त्वाची आहे. या पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाने वाराणसीजवळ सारनाथ येथे पंचवर्गीय भिक्खूंना धम्म शिकवून धम्मचक्र प्रवर्तन घडवून आणले. धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताची पूर्ण झाल्यानंतर कौंडिन्य हा भिक्खू हे पहिले अरहंत झाले आहेत. ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाने मानवजातीला पहिल्या धम्म शिकवला त्याच ठिकाणी धम्मेक स्तूप सुद्धा उभारलेला आहे. याच पौर्णिमेला महामायेच्या उदरात भविष्यातील बुद्धाची गर्भधारणा झाली आहे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचे वर्णन पुढीलप्रमाणे केलेले आहे. शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा हा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शाक्य लोक आणि त्याचप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करीत असत. हा महोत्सव 7 दिवस साजरा करण्याची पद्धत होती. एकदा महामायेने हा महोत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला, सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून, परंतु मद्यनादी उत्तेजक वस्तू वर्ज्य करून साजरा करण्याचे ठरवले. उत्सवाच्या 7व्या दिवशी ती भल्या पहाटे उठली. सुगंधी पाण्याने तिने आंघोळ केली. दान धर्मात 4 लक्ष मोहरा तिने देणगी म्हणून वाटल्या. मौल्यवान अलंकार घालून साज शृंगार केला. आवडीच्या पदार्थांचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कालात्मकतेने सजवलेल्या शयन मंदिरात ती गेली. त्या रात्री शुद्धोधन व महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला. पलंगावर पहुडलेला असताना ती तशीच झोपी गेली. निद्राधीन असताना तिला स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दीपकालांनी आपणाला निद्रस्त स्थितीत मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शालवृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले. नंतर चतुर्दीपकालांच्या स्त्रिया त्यांच्याजवळ आल्या. त्यांनी सुगंधी द्रव्ये लावून फुलांनी असे सजवले की कुणी दिव्य शक्तीचे स्वागत करावयास त्या तयार झाल्या असाव्या. इतक्यात सुमेध नावाचा एक बोधिसत्व तिच्या पुढे प्रकट झाला व तिला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म या पृथ्वीवर घेण्याचे ठरवले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील का? तिने उत्तर दिले मोठ्या आनंदाने. त्या क्षणी महामायेला जाग आली.
या ठिकाणी लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहे की महामाया ही संपूर्ण 7 दिवसांच्या उत्सवामध्ये कोणत्याही तऱ्हेचे मादक द्रव्य घेत नव्हती. सातव्या दिवशी तिने दान व शिलाचे पालन केले. यावरून असा निष्कर्ष काढता येतो की सबंध जगाला उपदेश करू शकतील अशी माणसे शिलांचं पालन करणाऱ्या आई वडिलांच्या पोटीत जन्माला येतात. याच पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतमाने वयाच्या 29व्या वर्षी परिव्रज्या घेतली. त्याने गृहत्याग केला. त्यालाच महाभिनिष्क्रमण असेही म्हणतात. याच पौर्णिमेच्या दिवशी बुद्धाने पहिला वर्षावास पंचवग्गीय भिक्खूंसोबत सारनाथ येथे केला. प्रत्येक वर्षी याच पौर्णिमेला भिक्खूंना 3 महिन्याचा वर्षावास सुरू होतो. वर्षावासाच्या काळामध्ये भिक्खू विहारांमध्ये वास्तव्यात असतात. धम्म प्रचारासाठी दूर अशा क्षेत्रांमध्ये दौरा करत नाही. वर्षावासाच्या काळात एकाच ठिकाणी थांबण्याची सूचना बुद्धाने भिक्खूंना केली होती. त्याच काळात आजही वर्षावासाच्या काळात भिक्खू एकाच विहारामध्ये आश्रयास असतात. जवळपास परिसरातील उपासक भिक्खूंना सोयी पुरवतात. भिक्खू उपासकांना धम्म शिकवतात. या कालावधीमध्ये भिक्खूंनी समाधीच्या अभ्यासास व अष्टांगिक मार्गाच्या पालनास जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे अशी अपेक्षा असते. भिक्षूंनी सकाळ संध्याकाळी उपासकांना धम्म समजावून सांगितला पाहिजे. भिक्खूंच्या धम्म मार्गावरील प्रगतीसाठी वर्षावास हा उत्तम काळ आहे. याच पौर्णिमेच्या दिवशी बुद्धाने सारीपुत्राला अभिधम्म शिकवण्यास सुरुवात केली. आजही अनेक बौद्ध राष्ट्रांमध्ये अभिधम्म शिकवण्यास याच पौर्णिमेपासून सुरुवात होते. याच पौर्णिमेच्या दिवशी वर्षावासाबरोबरच पहिली बुद्ध संगीती राजगृह येथे सुद्धा झाली होती. अशा प्रकारे वर्षावासातील पहिली पौर्णिमा अर्थातच आषाढ पौर्णिमेला तिला याप्रमाणे स्वरूप आहे आणि तिचं महत्त्व देखील आहे.